आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा तेवती साधू संत मन वेदला माझा आरती ज्ञानराजा.
अंबरनाथ तालुक्यातील नेवाळी गावातील शेतकरी कुटुंबातील एक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते असलेले व सर्वांचे परिचित असे स्वर्गीय शनिवार ईभू जाधव यांचा स्वर्गवास दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी झाला. त्यांचा दशक्रिया विधी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी चिंचवली घाट येथे संपन्न झाला. त्याचप्रमाणे गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी ह.भ.प. श्री रंगनाथ महाराज मुंडे देसाई यांचे सुश्राव्य प्रवचन झाले आणि तेराव्याचा कार्यक्रम नेवाळी येथे राहते घरी सकाळी 10 ते 12 पर्यंत सुप्रसिद्ध कीर्तनकार श्री धनाजी महाराज गायकर, मुळ्याचा पाडा, मुरबाड यांच्या मानवाप्रती ईश्वराची कृपा शक्तीचे प्रबोधन व मानवी संस्कार संस्कृतीविषयी कीर्तन प्रवचन झाल्यावर स्नेहभोजन समारंभ झाला. यावेळी आलेल्या सर्व नातेवाईक व आप्तेष्ट यांचे मनोगत आभार व्यक्त केले. या प्रसंगी सर्व ग्रामस्थ व मित्रमंडळी आणि परिसरातील अनेक मान्यवर राजकीय सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यासमयी शोकाकुल परिवाराने पत्नी गंगा भागीरथी शेवंताबाई शनिवार जाधव, मुलगा कुमार गणेश शनिवार जाधव, बहीण सौ नंदाबाई शंकर दुधकर, भाऊ श्री विष्णू ईभू जाधव, श्री बंधू ईभू जाधव, कैलासवासी हरिभाऊ ईभू जाधव, श्री रघुनाथ ईभू जाधव, श्री आत्माराम ईभू जाधव, श्री लहू ईभू जाधव, मुलगी सौ विजया सीताराम देवडेकर, सौ ज्योती अशोक पाटील, सौ राजश्री देवीदास पुंडेकर, सौ पूजा नितीन पावशे, सौ ममता अविनाश पाटील तसेच नात कुमार मधुरा संजय पाटील यांनी सर्वांचेच आभार मानले. असा जन्म लाभावा, देह चंदन व्हावा, गंध संपला तरी सुगंध दरवळत राहावा.
भोगईल निजता.
तुका म्हणे निज भोगेल निजता, तुका म्हणे निज भोगेल निजता.
नाही होईल सत्ता तुझे याची, नाही होईल सत्ता तुझे याची. मग कासयाने पुन्हा संसार, मग का याने पुन्हा संसार.
नाही होईल सत्ता तुझियाची, नाही होईल सत्ता तुझियाची, मग कासयाने होईल संसार, मग कासयाने पुन्हा संसार.
बीजाचे अंकुर दग्ध होती, बीजाचे अंकुर वाकोडे उत्तरे.
महाराज महाराज तुम्ही
नाही विचारिला
महाराज महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
महाराज तुम्ही.
माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली. पूर्वजन्माच्या ऋणानुबंधानुसार जाधव परिवाराने आमचे काहीतरी संबंध असतील. जेव्हा तारीख घेतली महाराजांनी, त्या दिवशी मला आमच्या भोईर साहेबांचा फोन आला की आमच्या जवळचे संबंध आहे. या ऋणानुबंधातून आजच्या सेवेचा योग आला म्हणून.
आरती ज्ञानराजा.
महाकैवल्य तेजा देवती साधू संत मानव वेदला माझा आरती ज्ञान राजा.
लोकले विचरणाचे कोणे अवतार पांडुरंग
ज्ञान नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा.
प्रगट विश्व ब्रह्मासी केले राम जनार्दनी
गुलाबोले चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
प्रते तुकाराम पुढे वाकोडे उत्तरे.
महाराज महाराज तुम्ही
नाही विचारिला
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली.
पूर्वजन्माच्या ऋणानुबंधानुसार जाधव परिवाराने आमचे काहीतरी संबंध असतील. जेव्हा तारीख घेतली महाराजांनी, त्या दिवशी मला आमच्या भोईर साहेबांचा फोन आला की आमच्या जवळचे संबंध आहे. या ऋणानुबंधातून आजच्या सेवेचा योग आला म्हणून.